शेवटचा लाडू वडेपर्यंत आपलं मिश्रण अगदी मऊसूद नरम राहणार, अजिबात कडक होणार नाही. त्यासाठी काही आपण ट्रिक्स वापरली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी हेमलता, हेमलता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी घरातल्या एकाच वाटीच्या मापाने सगळं मिश्रण मोजून घेतलेले आहे. दाखवल्या वाटीच्या मापाने मी 2 वाटी गूळ घेतलेले आहे. वजनी प्रमाण 250 ग्राम आहे. इथे मी 2 वाटी गावरान तीळ घेतलेले आहे. गावरान तीळ थोडेसे काळपट असतात, याने खूप छान लाडवाला चव येते. गावरान तीळ मी हे वजनीप्रमाणे 250 ग्राम घेतलेले आहे. शेंगदाणे 50 ग्राम घेतलेले आहे. 1 चमचा विलायची पावडर घेतलेले आहे आणि 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. शेंगदाण्याला छान खमंग आणि असे खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे लाडवामध्ये असले की लाडू खूप छान बनतात. शेंगदाण्याला डाग पडले की शेंगदाणे छान खरपूस रंगावरती भाजून झाले असं समजायचं आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. तीळ भाजत असताना सतत तीळ फिरवत राहायचं. तीळ भाजत असताना शक्यतोवर जाड बुडाची कढईच वापरायची. तीळ भाजायला 4 ते 5 मिनिट लागतात. तीळ असे छान खमंग भाजले की लाडू पण खूप छान असे चविष्ट बनतात. असे तीळ उडायला लागले की आपण समजून घ्यायचे की तीळ असे एकदम मस्त खमंग भाजून झालेले आहेत. तीळ भाजून झालेले आहे. आता तिळाला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी थोडंसं असं पसरवून घेऊ. आपले शेंगदाणे पण थंड झालेले आहेत. आता त्याची साल काढून घ्यायची. शेंगदाणे असे लाडवामध्ये जाडसरच कुटून घ्यायचे. मी हे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेले आहेत. असे शेंगदाणे जर तिळाच्या लाडूमध्ये असले की लाडू खाताना खूप छान लागतात. खोलगट भांड्यामध्ये तीळ थंड झालेले काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे वाटून घेतलेले होते, शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. विलायची पावडर टाकून घेऊ. थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे. लाडवामध्ये जायफळ टाकले की लाडवाला खूप छान अशी चव येते. गुळाचा पाक बनवण्याच्या आधी आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून ठेवावं लागते, नंतर आपल्याला घाई होते.
म्हणून ही तयारी आधीच करून ठेवायची. आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. जाडबुडाची कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि 2 टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे. आपल्याला आता गुळाचा पाक बनवायचा आहे, तर गूळ कढईमध्ये टाकून घेऊ. गुळाचा पाक बनवताना कढई शक्यतो जाड बुडाचीच घ्यायची. 2 ते 3 टेबलस्पून पाणी टाकून घेऊ. पाणी टाकल्याने पाक असा कडक होत नाही आणि आपले लाडू खुसखुशीत बनतात. म्हणून तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे चिक्कीचा गूळ वापरलेला नाही आहे, साधाच गूळ वापरलेला आहे. या गुळाने पण लाडू खूप छान बनतात. गूळ पूर्ण पातळ झालेला आहे. एवढं पातळ करण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिट लागले. मस्त गुळाला बुडबुडे आले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये पाणी घेऊन चेक करून पाहू आपला पाक तयार झाला की नाही. थोडंसं थंड होऊ देऊ आणि चेक करू. पूर्णपणे काही पाक तयार झालेला नाही, असा थोडासा जेलीसारखा आहे. पाक थोडासा घट्टसरच पाहिजे. परत आपल्याला 2 ते 3 मिनिट पाक शिजवून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपण पाक चेक करून घेऊ. एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाक टाकून चेक करून घेऊ. जेव्हा आपण पाण्यामध्ये गूळ टाकून अशा हाताने गोळी करून घेतो, पटकन अशी पाकाची गोळी झाली म्हणजे अगदी बरोबर आपला पाक बनला असं समजून घ्यायचं. ही पाक ओळखण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. अगदी नवशिकेसुद्धा अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू सहज बनवू शकतात. आता मात्र इथून हात आपल्याला पटपट चालवायचा आहे. जे आपण गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण सगळं एकत्र करून घेतलेले होते ते आता पाकामध्ये टाकून पटपट असा हात आपल्याला चालवायचा आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण पटकनच असं घट्ट होते. तर इथून मात्र आपल्याला थांबता कामा नये, पटपट असं गरम गरमच लाडू वडवण्यासाठी आपल्याला घ्यावं लागेल. त्यासाठी मी तुम्हाला एक शेवटपर्यंतचं आपलं मिश्रण असं मऊसूद राहील त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. एका भांड्यामध्ये मस्त उकळतं पाणी घ्यायचं आणि त्यावरती आपली कढई ठेवून द्यायची. हेच ट्रिक वापरल्याने आपले लाडू शेवटपर्यंत, शेवटचा लाडू वडेपर्यंत आपलं मिश्रण एकदम मऊसूद राहील. पटपट लाडू वडवण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये एका चमच्याच्या मापाने थोडे थोडे मिश्रण काढून घ्यायचे आणि हाताला तूप लावून घ्यायचं आणि गरम गरमच मिश्रण असताना लाडू असे वळवून घ्यायचे. हाताला तर चटके बसणारच, मग त्यासाठी एक बर्फाचा तुकडा जवळ ठेवायचं आणि बर्फ हाताला लावत जायचं. अशा पद्धतीने जर लाडू बनवले तर आपले लाडू खूप सुंदर असे खुसखुशीत बनतात.
तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण थोडंसुद्धा वाया गेलेलं नाही आहे. आपण जी ट्रिक्स वापरल्यामुळे आपले पूर्ण परफेक्ट लाडू शेवटच्या लाडूपर्यंत मिश्रण अगदी मऊसूद आहे. एवढ्या मिश्रणामध्ये माझे 45 लाडू झाले. तुमचे लहान मोठ्या आकारात कमी जास्त होऊ शकतात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने या संक्रांतीला लाडू बनवून बघा. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. खूप सुंदर असे खुसखुशीत लाडू झालेले आहेत. माझा जर व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.